Tuljapur drugs प्रकरणातील आरोपीनं भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानं एकच खळबळ उडालेली आहे.
विरोधकांनी भाजपच्या या पक्षप्रवेशाला जोरदार टीका केली आहे. मात्र हा आरोपी नेमका कोण आहे आणि तुळजापुरातील राजकारणात त्याचं स्थान काय आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
ड्रग तस्करीतील आरोपी भाजपात, सुप्रिया सुळेंचं मुख्यमंत्र्यांना पत्र. राजकारणात संतोषचा परमेश्वर कोण? हा व्हिडिओ नीट पहा. भाजप आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्या नेतृत्वात काही कार्यकर्त्यांनी भाजपात पक्षप्रवेश केला. यावेळी तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात जामिनावर बाहेर असणाऱ्या आरोपी संतोष परमेश्वरनंही भाजपात प्रवेश केलाय. ऐन नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर ही घडामोड झाल्यामुळं आता यावरून जोरदार राजकारण पेटलंय. विरोधकांनी यावरून भाजपला चांगलंच घेरलंय.
नाही, आता ड्रग्सवाले आहेत, माफिया आहेत, बुकी आहेत, यांच्यासाठी नवीन मशीन आणलेली आहे त्यांनी आणि त्या मशीनमध्ये ते घालतायत. जो ड्रग्स अधिक ड्रग्स विकणारा असेल, ड्रग्स पोचवणारा असेल, ड्रगलर असेल, माफिया असेल, गुंड असेल, सर्वात मोठा गुंड आहे, त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन, तीन प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने, त्याच्यात घालतात, बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात.
तुळजापूर शहराला या ड्रग्जमुळं बदनाम करणारी खरं तर ही लोक आहेत आणि बदनामीपेक्षा तिथल्या तरुण युवकांना या व्यसनाच्या आहारी घालणं म्हणजे अक्षरशः पुढची पिढी बर्बाद करणारी ही माणसं आहेत. आणि अशा माणसाला जर एखादा पक्ष प्रवेश देत असेल, राजकीय आश्रय देत असेल, तर मी तुळजापूरच्या जनतेला आवाहन करेन, आपण आपल्याला लोकशाहीनं जे शस्त्र दिलंय मतदानाचं, त्याच्या माध्यमातून योग्य असा धडा शिकवणं गरजेचं आहे.
खासदार सुप्रिया सुळेंनी तर थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. या पत्रात सुप्रिया सुळे म्हणतात, तुळजापुरातील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपीला भाजपात प्रवेश दिला. विशेष म्हणजे हे प्रवेश भाजपच्या पक्ष कार्यालयात झाले. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय हे पाहून तितकीच चिंता वाटली. प्रत्येक राजकीय पक्षाला आपली संघटना वाढवण्याचा अधिकार आहे. त्याचवेळी समाजविघातक प्रवृत्तीला थारा न देण्याची नैतिक जबाबदारी आपली आहे. या प्रकाराकडे आपण गांभीर्यानं लक्ष घालून संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी. तर हाच संतोष परमेश्वर याआधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असल्याचा दावा भाजपनं केलाय.
कालपर्यंत हा कार्यकर्ता आपल्या पक्षामध्ये होता तेव्हा योग्य होतं, तेव्हा सुप्रियाताईंनी का शरद पवार साहेबांना पत्र लिहून याबद्दल कारवाईची मागणी केली नाही? जर का कोणी दोषी असेल ड्रग्ज प्रकरणामध्ये, त्याच्यावर कारवाई होत असेल तर निश्चितपणे त्याला दूर करण्याचं काम भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही निश्चित करू. पण सुप्रियाताई, तुमच्या पक्षामध्ये कालपर्यंत तो कार्यकर्ता होता, तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही अभिमानानं त्याला मिरवत होता, त्याला पक्षातनं तुम्ही का काढलं नाही?
याआधी सलीम कुत्ता प्रकरणात भाजपनं सुधाकर बडगुजरांविरोधात रान उठवलं होतं. मात्र त्यानंतर याच भाजपचा पक्षप्रवेश चांगला चर्चेत राहिला होता.
आता थेट तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आरोपी असलेल्या संतोष परमेश्वर यानं भाजपात पक्षप्रवेश केल्यामुळं नगर परिषदेच्या निवडणुकीत ड्रग्ज तस्करीचा मुद्दा पुन्हा गाजणार असल्याचं दिसतंय. त्यामुळं भाजप संतोष परमेश्वरच्या प्रवेशाबाबत काय निर्णय घेणार याकडेच राजकीय विश्वाचं लक्ष लागलंय. Balaji Survase, Saam T V news, Tuljapur.